नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत गोळी वाटण, झटपट होणारी एका वाटणाची रेसिपी. तर आता ही कशी बनवायची ते आपण पाहूया. तर एका सुक्या कढईमध्ये आपण काय करायचं आहे, साधारण एक मोठा चमचा भरून धणे घ्यायचे आहेत आणि एक छोटा चमचा आपण जिरं घ्यायचं आहे. आता आपल्याला धणे आणि जिरे असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. साधारण आपल्याला दोन ते तीन मिनटं किंवा तुम्ही म्हणू शकता असा खमंग वास येईपर्यंत यांना ड्राय रोस्ट करायचं आहे. अगदी जळवायचं नाही आहे. मंद गॅसवरती तुम्ही पाहू शकता छान रंग बदललेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये घालून घेणार आहोत तीळ. तर साधारण इथे दोन चमचे आपण तीळ घालायचं आहे आणि आपण यामध्ये एक चमचाभर खसखस घालून घेणार आहोत. तर आता हे व्यवस्थित जरा तीळ परतवून घेऊया आणि त्यानंतर शेवटला आपण यामध्ये अगदी अर्धा मिनिटानंतर खसखस घालून घेणार आहोत. तर आता हे खसखस मी घातलेलं आहे आणि लगेचच गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे, कारण काय होतं की तीळ नंतर आपले उडायला लागतात आणि खसखस जो असतो तो आपला खाली जळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भांडं जेव्हा गरम आहे त्याच वेळेला आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. आता आपण हे जिन्नस काढून घेऊया एका डिशमध्ये. जिन्नस आता आपण काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये पुढचं वाटण करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण डाळ्या घेणार आहोत. तर इथे साधारण मी दोन मोठे चमचे डाळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या डाळ्या ज्या आहेत या आपल्याला कुठलंही वाटण असतं ते जाड करण्यासाठी वापरायचं असतं, म्हणजे थिक होण्यासाठी त्याची ग्रेव्ही. आणि जेवढ्या डाळ्या आपण घेतलेल्या आहेत तेवढंच आपण खोबरं घेतलेलं आहे. इथे सुक्या खोबऱ्याच्या मी सळ्या घेतलेल्या आहेत. आता सुकं खोबरं आणि डाळ्या आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅस ठेवायचा आहे, हलकं हलकं त्याला भाजून त्याचा रंग परतेस्तोवर आणि पूर्णपणे असं एकदम त्याला काळं नाही करायचं आहे. तर आता इथे आपलं जे सुकं खोबरं आहे ते छान भाजून झालेलं आहे. या स्टेजला यामध्ये आपण तिखटासाठी घालून घेणार आहोत कांदा लसूण मसाला. आता इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आता काय करायचं, याला जरा ढवळून घ्यायचं आहे, कारण आता मी इथे या स्टेजला याला ढवळल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घेणार आहे आणि छान आता ह्याला आपण एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान आता याचा रंग बदललेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतो आहोत रंगासाठी, कारण आपल्याला गोळी वाटणाला रंगाची अतिशय गरज असते. आता गॅस पूर्णपणे बंद आहे आणि या स्टेजला फक्त मी यांना मिक्स करून घेते आहे आणि आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. आता छान आपलं हे मिश्रण हलकं हलकं गार व्हायला लागलं आहे आणि आपण एका पसरट डिशमध्ये यांना काढून घ्यायचं आहे. जो पण काय मसाला वगैरे आहे त्यालाही आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपल्याला पुढचं जे मिश्रण आहे ते भाजून घ्यायचं आहे, म्हणून कढई एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे. आता आपलं मिश्रण इथे काढून झालेलं आहे. आता याच कढईमध्ये आपण साफ करून थोडेसे कांदे घालून घेतलेले आहेत. इथे तीन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता कांदे घालून घ्यायचे आहेत. यासोबत आपण इथे लसूण घालून घेणार आहोत साधारण दहा ते पंधरा पाकळ्या. आता लसूण इथे मध्यम ते मीडियम आकाराचं तुम्ही घेऊ शकता.
आता छान आपल्याला हे मिश्रण एकत्र जरा ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं ढवळून झालं आणि आपला जो कांदा आहे तो नरम झाला की आपण यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेणार आहोत आणि त्याच्या सोबतीला आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अतिशय थोडं, जेणेकरून आपला कांदा छान नरम होईल. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. कांद्याचा पूर्णपणे रंग बदलून आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळे कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. इथेही गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. छान आता आपला कांदा तुम्ही बघू शकता धुमरसला आहे, म्हणजे त्याच्यातनं तर धूर निघायला लागला आहे. आता अजून थोड्या वेळानंतर असा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला लसूण थोडासा टेचून घ्यायचा आहे. छान आता आपलं मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे हे असं नरम झालेलं, आणि आता आपण हे सर्व मिश्रण गार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदाही इथे तयार झालेला आहे आणि आपलं इथे खोबऱ्याचं, डाळ्यांचं, धणे आणि जिऱ्याचं जे मिश्रण होतं तेही तयार झालेलं आहे. तर आता हा कांदा थोडासा आपल्याला नंतर वाटून घ्यायचा आहे. तर आधी आपण काय करणार आहोत, हे सर्व मिश्रण गार झाल्यानंतर सुकं मिश्रण आपण आधी वाटून घेणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. आता छान हे मिश्रण घालून झालं की तुम्ही पाहू शकतात की आता आपण मिक्सरला आपण ह्याला बारीक करून घेतलेलं आहे. छान अशी पावडर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खुसखुशीत अशी पावडर तयार होते. आता या पावडरमध्ये आपल्याला हे तेलाचं म्हणजे जे तेलकट थोडंसं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे, कारण या मिश्रणाने काय होणार आहे, एक तर याला चवही अतिशय छान येणार आहे आणि बाइंडिंगही सुरेख होणार आहे. तुम्ही पाहू शकता आता मी कांद्याचं मिश्रण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित चिकट होतं. आता हे मिश्रण एका डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे, जेणेकरून ते मळायलाही आपल्याला उत्तम जातं. आता तुम्ही पाहू शकता छान आता हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, याला छान मळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काय होतं, कधीकधी एका बाजूला सुका मसाला आणि एका बाजूला आपला ओला मसाला चिकटून राहतो, त्यामुळे ते एकत्र होण्यासाठी व्यवस्थित हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. अतिरिक्त तेल पण यामधनं बाहेर निघतं. आता अशा प्रकारे काय करायचं, थोडं थोडं मिश्रण घेऊन आपण त्याचे गोळे बनवून ठेवायचे आहेत. आता यालाच आपण गोळी वाटण म्हणतो. आता इथे जशी तुम्हाला लागत असेल तशाप्रमाणे तुम्ही याची गोळी करून ठेवू शकता. आता तुम्ही पहा इथे छानपैकी माझे गोळे बनवून झाले आहेत. आता मोठ्या मिश्रणाचा मी एक मोठा गोळा बनवलेला आहे. आता अशा रीतीने आपलं गोळी वाटण तयार झालेलं आहे. आता हे गोळी वाटण तुम्ही कुठल्याही तुमच्या सुक्या भाजीमध्ये, रस्सा भाजीमध्ये झटपट वापरू शकता. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.